तर पुरणपोळीसाठी लागणारं पुरण, यासाठी लागणारं साहित्य ही चणा डाळ जी मी धुवून भिजत घातलेली आणि हा गूळ आहे, साधा गूळ. चणा डाळ ह्याच वाटीप्रमाणे एक वाटी चणा डाळ घेतलेली आणि तेवढीच एक वाटी हा गूळ घेतलेला आहे. आता ही चणा डाळ धुतलेली आहे आणि भिजत घातली होती मी, हे बघा. तर ते गॅसवरती मी पाणी ठेवलंय गरम करायला, त्याच्यात ही डाळ घालते. आता ही डाळ सगळी घातली ह्याच्यामध्ये, थोडीशी हळद घालते. हळदीने कसा पिवळा कलर येतो ना, त्याच्यामुळे पुरण खूप छान दिसतं. तर आता ही डाळ आपली शिजू दे. शिजून झाल्यानंतर ह्यातलं जे काही पाणी राहील ते काढून घ्यायचं आहे आणि मग पहिली आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची आणि मग आपण गूळ घालून पुरण बनवून घ्यायचं. तर आता ही डाळ शिजू देत. तर ही इथे आपली डाळ शिजली आहे, दाखवते, चांगली शिजली आहे. आता हे पाणी काढून घेते मी आधी. गॅस बंद करूया. ते मी पाणी काढून घेते. हे बघा, ही डाळ पाणी काढून घेतलेलं आहे ही डाळीचं सगळं. तर ही थोडीशी थंड झाली की आपण ते बारीक करायला घ्यायची आहे. असा ग्लास घ्यायचा आहे हातात आणि ग्लासाच्या ह्या मागच्या साईडनी ही डाळ अशी बारीक करून घ्यायची. गरम गरम असली की ती पटकन बारीक होते. अशा प्रकारे ही डाळ सगळी बारीक करून घेते, मग पुढे दाखवते. तर ही बघा, अशा प्रकारे ही डाळ मी त्या चाळणीतून बारीक करून घेतली आहे. तुमच्याकडे पावभाजीचा स्मॅशर असेल तर त्या स्मॅशरने सुद्धा तुम्ही बारीक करू शकता, पण ह्या पुरणाच्या चाळणीतून ना खूप छान असं मऊसूत अशी डाळ बारीक होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही पुरण केलं ना तर ते खूप झटपट होतं आणि गरम गरम असताना केली ना की पटकन होते. ह्यामध्ये ना मी हा बघा, हा गूळ बारीक करून घेतलेला आहे, तो घालते.
आणि आता हा गूळ पातळ होईपर्यंत हे शिजून घ्यायचं त्याच्यात. हा गूळ पण वितळला की ते पुरण थोडं पातळ होईल, मग ते चांगलं असं शिजवून घ्यायचं. आणि जर आपला चमचा त्याच्यात उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण झालंय, आणि जर पडत असेल तर तेच पुरण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. आता ही वेलची जायफळची पूड आहे, ती थोडी घालते ह्याच्यामध्ये. वेलची जायफळची पूड घातल्यामुळे ना ह्याचा सुगंध खूप छान येतोय. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हे आपलं पुरण झालंय. मस्त घट्ट असं आपलं पुरण झालंय. बघा, चमचा ह्याच्यात ठेवला की तो उभा राहतोय. जर तो असा पडला तर समजायचं आपलं पुरण झालं नाहीये. म्हणजे हे आपलं पुरण परफेक्ट तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. तर इथे मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. आपण चपात्यांना मळतो तसंच मळायचंय. आता हे इथे मी पाणी घेतलंय, ह्या पाण्यात ना 20 मिनिटं ठेवून द्यायचं. पीठ असं पाण्यामध्ये 20 मिनिटं ठेवायचंय आणि नंतर मग 20 मिनिटानंतर काढून चांगलं मळून घ्यायचं तेल लावून आणि मग ह्याच्या पुरणपोळ्या करायच्या. तर हे बघा, हे आपलं गव्हाचं पीठ अर्धा तास पाण्यात भिजून झालंय. मी आता काढते हे पाण्यातून. तर हे चांगलं मळून घ्यायचं. बघा, सॉफ्ट आहे. तर थोडं तेल घेते. तर आता आपण पुरणपोळ्या करून घेऊया. तर हे बघा, हे आता पीठ, हे आपलं पुरण बघा खूप छान झालं असं. ह्याचा एक गोळा घेते. हा गोळा घ्यायचा, त्याची अशी ना वाटी करून घ्यायची. खाली जरा जाडच ठेवायचं, इथे जाड ठेवायचं. ही अशी वाटी झाली की ह्यातलं पुरण घ्यायचं. ह्याच्यात जितकं राहील तेवढंच घालायचं. तोंड बंद करून दुसरं पण दाखवते. गव्हाचंच पीठ घेतलं लाटायला. पहिलं असं ना हाताने हे करून घेतलं ना, हलक्या हाताने लाटून घ्यायचे. अशी सगळ्या बाजूनी सारखी लाटून घ्यायची. ही झाली आपली. आता इथे मी हे पिढं घेतलंय, तर त्यावर हे PuranPoli घालू. तर हे बघा, हे बघा कशी मस्त फुगते PuranPoli. अशा पद्धतीने केल्या ना तर खूप सॉफ्ट आणि लुसलुशीत अशा होतात आणि झटपट. चला आता अशा प्रकारे सगळ्या पुरणपोळ्या करून घेऊया.
तर हे बघा, हे मी गावावरून ना ओले काजू मागवलेले, तर ते मी जरा 3-4 दिवस सुकवले असेच फॅन खाली आणि मग फ्रीजमध्ये पण ठेवले. असे जर ओले काजू आपण सुकवून फ्रीजमध्ये ठेवलेत ना की आपण वर्षभर हे भाजी ह्याची करून खाऊ शकतो जेव्हा पाहिजे तेव्हा. तर आता मी या ओल्या काजूची भाजी करणार आहे, त्यासाठी ते मी गरम पाणी ठेवलं. तर ह्यातले थोडे त्या पाण्यात टाकूया. गरम पाण्यात टाकल्यामुळे कसं ह्याचा डीक जो असतो ना तो निघून जाईल आणि साली पटापट निघते. तर हे बघा, हे काजू सोलून झालेत असे छानपैकी. त्याच्या फोडणीसाठी मी कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय. फोडणी देऊ. चांगलं शिजू दे वेदू. आता हे चांगलं कांदा शिजू दे, थोडं मीठ घाल. मीठ घातलं की कसं कांदा टोमॅटो चांगले शिजतात. आलं लसूण पुदिना ह्याची थोडी पेस्ट, हळद, हा मालवणी मसाला आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार घ्यायचा. हे कांदा खोबऱ्याचं भाजून केलेलं आपलं नेहमीप्रमाणचं वाटण आहे. नेहमीप्रमाणे जे आपण बनवतो ना ते वाटण आहे. कांदा, ओलं खोबरं, सुकं खोबरं असं ते घालते. चांगलं असं परतून घेऊ. आता हे वाटण काढलेलं ना त्याचंच पाणी आहे. तर ह्यामध्येही आपण सोललेले काजू घालू. त्याची भाजी ना खूप छान होते आणि फ्रेश असते ना काजू आणखीन छान भाजी लागते, अगदी मटणासारखी. ही मग तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर, घावण्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी भाताबरोबर सुद्धा छान लागते ही भाजी. घालते.
चवीनुसार मीठ. मीठ थोडं आधी घातलेलं आहे त्यामुळे थोडंच घालते. आता ह्याला उकळ आली की ही आपली भाजी तयार. तर अशा प्रकारे ही काजूची भाजी तयार आहे, ओल्या काजूची भाजी. आणि ह्या पुरणपोळ्या ह्या बघा तुम्हाला ना दाखवते, मस्त झालं ते आता पुरण असं बाहेर आलंय. मी तुम्हाला खाऊन दाखवते कसं झालंय ते. खूप सॉफ्ट आणि गोड अशा मस्त झाल्या लुसलुशीत पुरणपोळ्या. तर काजूची भाजी दाखवते, पुरणपोळी बरोबरच खाते. ओल्या काजूची भाजी पण अगदी सुंदर झाली. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा ओल्या काजूची भाजी आणि पुरणपोळ्या. तर चला या तुम्ही पण आमच्या बरोबर जेवायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.